लक्ष्मीपूजन म्हणजे लक्ष्मीला प्रसन्न करण्याचा दिवस. आपण भरपूर गोष्टी करतो ज्यामुळे लक्ष्मी प्रसन्न व्हावी, आपल्या घरात ती यावी. कारण अशी मान्यता असते की लक्ष्मीपूजनाच्या दिवशी रात्री बारा वाजेपर्यंत आपल्या घराचे मुख्य द्वार, खिडक्या सगळं उघडं ठेवायचं, ज्यामुळे लक्ष्मी भ्रमण करते. आणि ज्याच्या घरात सुशोभित घर दिसतं, शांतता दिसते, प्रकाश दिसतो दिव्यांचा, लाईट्स, आकाशकंदील आपण जे लावतो, तिथे लक्ष्मी वास करते. म्हणून सांगतात की घरात शांतता ठेवा, स्वच्छता ठेवा, आनंदी प्रसन्नता ठेवा. आणि म्हणून आपण घराला सजवतो, फुलहार लावतो, तोरण लावतो, लाइटिंग लावतो, रांगोळी काढतो. कशासाठी? की लक्ष्मी आपल्या घरात यावी. आणि लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठीच या सगळ्या गोष्टी आपण लक्ष्मीपूजनाच्या दिवशी करत असतो, कारण हा दिवसच लक्ष्मीपूजनाचा, लक्ष्मीचा आणि विष्णूचा दिवस असतो. म्हणून या दिवशी तुम्ही लक्ष्मीपूजन करा, विविध वस्तूंचे पूजन करा, पूजा अर्चना करा, जी सेवा तुम्हाला जमत असेल ती सेवा, मंत्रजप, स्तोत्र वाचन करा. त्यासोबत लक्ष्मीचा आवडता नैवेद्य लक्ष्मीसाठी नक्की करा. हा नैवेद्य तुम्ही संध्याकाळीच करायचा आहे, कारण आपण लक्ष्मीपूजनाचे पूजन सुद्धा संध्याकाळीच करतो. पूजन झाल्यावर तुम्हाला हा नैवेद्य दाखवायचा आहे. आपण दिवाळीचे फराळ करतोच, ते फराळ सुद्धा दाखवायचा आहे आणि बाजूला दुसऱ्या ताटात हा नैवेद्य जो लक्ष्मीला आवडतो तो नैवेद्य सुद्धा दाखवायचा आहे. आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्वामींच्या आवडी आवडीचा नैवेद्य सुद्धा बघणार आहोत, विष्णूच्या आवडीचा नैवेद्य सुद्धा बघणार आहोत आणि लक्ष्मीचा आवडता नैवेद्य सुद्धा. आता स्वामींना काय आवडतं? स्वामींना आवडतात बेसनाचे लाडू किंवा पुरणपोळी. यातून कोणताही एक पदार्थ तुम्ही करा, स्वामींना दाखवा. विष्णूला काय आवडतं? विष्णूला आवडतं पिवळ्या रंगाची मिठाई. मग बेसनाचे लाडू दाखवले तरी चालेल किंवा तुम्ही बाजारातून पिवळ्या रंगाची कोणती मिठाई, पेढे आणले तरी चालेल. लक्ष्मीला आवडतं पंचामृत, दूध, खीर अशा गोष्टी आवडतात. मग त्यासाठी एक सोपा नैवेद्य आपण तयार करायचा जेणेकरून सगळ्या देवांना तो आवडेल. तर तुम्ही खीर, पुरणपोळी, भजी, कुरडाई पापड, आमटी भात, भाजी चपाती असा मस्त व्यवस्थित नैवेद्य तयार करायचा आहे आणि तो नैवेद्य देवघरासमोर दाखवायचा आहे. याने स्वामी प्रसन्न होतील, विष्णू प्रसन्न होईल, सगळे देव प्रसन्न होतील आणि खास करून लक्ष्मीसुद्धा प्रसन्न होईल. आणि पंचामृत करायला तर अजिबात विसरायचं नाही. जेव्हाही आपण पूजा करतो, कोणतीही पूजा असू द्या आपल्या घरात छोटी मोठी, पंचामृत नक्की करावं आणि सगळ्यांनी प्रसाद स्वरूपात सुद्धा ते ग्रहण करावं. तर नक्की मित्रांनो असा नैवेद्य तुम्ही करा, देवघरात दाखवा, माता नक्की तुमच्यावर प्रसन्न होईल. धन्यवाद.